देव तुम्हा आम्हाला मागेपुढे उभा राहून बाबा सांभाळत असतो. जर देवाने आपल्याला सांभाळलं नाही तर सकाळी चौघ जण एक मडक्यावाला पानं पडत. हा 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 देवाने जर सांभाळलं नाही ना तर सकाळी चार जण आणि मडक्यावाला संगत. हो, तुम्ही म्हणशाल रात्री तर कीर्तनात बसेल होते. कीर्तनापुरतं देवाने सांभाळलं. हो, इथं कोणी जात नसतं, इथं कोणीच जात नसतं बाबा. या धर्ममंडपामध्ये आतापर्यंत कोणीच गेलं नाही. हो, कोणीच गेलं नाही, कोणीच गेलं नाही. एक पंढरपूरला कोणीच वारत नाही बाबा वारीस टायमाला. पडतील तर वाटाना. हो, पण पंढरपुरामध्ये किती हानी होऊ द्या, कोणी जीवत जात नाही. विठ्ठल. मागे पुढे उभा राहे सांभाळीत. देव मागे पुढे उभा राहतो बाबा, आम्हा तुम्हाला सांभाळत असतो, पोशितो एकला. हो, देव एकला पोचतो बाबा, एकला या विश्वाला चाले हे शरीर कोणाची या सत्य किंवा वृक्षाचं पान हली ज्याची सत्ता, वृक्षाचं पान सुद्धा त्याच्या सत्तेशिवाय हलत नाही. तो देव आम्हा तुम्हाला पोसत असतो. एवढंच नाही, एकदा द्वारकेमध्ये भगवान परमात्मा निवांत बसले होते. भोजनाची वेळ झाली बाबा, जेवायची वेळ झाली. रुक्मिणी आई साहेबांनी ताटं लावले आणि ताटं लावल्याच्या नंतर देव जेवायला बसला. चूळ भरली, जेवायला बसला. पाणी फिरवलं, हो, पाणी फिरवलं आणि घास उचलला, तेवढाच घास खाली टाकला. हो, घास खाली टाकला. थोडा देव थांबला, डोळे लावले, थोडा वेळ थांबला, डबल घास तोच उचलला आणि मुखात घातला. आता ज्या बाईला संशय येणार नाही ती सख्खी बायको कशी नेते महाराज?
सच्ची राहतच नाही बाबा. हो. संशय संशय येणार नाही अशी माऊलीच नाही ह्या जगामध्ये. आणि त्यात त्यात बाई आणि संशय घेणार नाही असा विषयच नाही महाराज. नित्य महाराज येत असं अनुभव. हो, मी 4 वर्षापासून घेतोय नित्य महाराज अनुभव. लय अवघड आहे. विठ्ठल. का? आई साहेबांनी विचारलं, देवा घास उचलला आणि घास उचलल्यानंतर डबल ताटात टाकला, ताटात टाकला, थोडा वेळ थांबला आणि डबल घास उचलला का? देवाने सांगितलं, रुक्मिणी ऐक, अमुक अमुक अरण्यामध्ये एक जीव आहे, तो जीव उपाशी होता, त्याला अन्नाची व्यवस्था नव्हती आणि त्याची अन्नाची व्यवस्था करून देण्यासाठी मी थांबलो. जोपर्यंत या सृष्टीमधला एक आणि एक जीव जोपर्यंत जिवत नाही तोपर्यंत.